इकडं प्रज्ञा बसली, इकडं अर्चना आडायली, इकडं झाल्या चपात्या, इकडं झाली भात. तर युट्यूब फॅमिली सगळेजण या जेवायला. सगळ्याचे जेवण वगैरे झाले का कमेंट करून नक्की सांगा. इकडे अर्चना बनवते मस्तपैकी चपात्या गरम गरम, आणि इकडं आहे हुसळ मिसळची भाजी, आणि इकडं आहे चपात्या. तर या जेवायला मी करतो जेवण, अर्चना बनवते चपात्या मस्त गरम गरम. गरम गरम जेवण कोणा कोणाला आवडते?
तर युट्यूब फॅमिली, तुमचे जेवण झाले का सांगा नक्कीच कमेंट करून. ज्यांचे नसतील झाले त्यांनी पटापट जेवण करून घ्या. आता मी पटकन घेते चपाती बनवून.
एक नंबर भाजी झालेली झक्कास. तुमचे जेवण झालं का सांगा पटकन कमेंट करून, आहे ना रे?
हो, लवकर लवकर सांगा सर्वांनी. आम्ही बनवली मस्त उसळची भाजी, कोणाकोणाला आवडते कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
आणि कोण कोण गरम गरम जेवण करते?
नवीन कोणी असतात आपल्याला चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करा.
हा, पटापट सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, है ना? चपात्या अर्चना बनवली का प्रज्ञा बनवायली?
अहो, एक चपाती राहिली होती, ती म्हणली मी बनवते. म्हणलं ठीक आहे बनवते, एवढंच तुला पण सराव होऊन जाईल चपाती बनवायला.
होय प्रज्ञा बनती का नाही चपाती?
काय बनती.
तर इकडे बनवती प्रज्ञा चपात्या, इकडे अर्चना शेकती चपात्या.
नाही,
बघू शकताय मस्त चपात्या झाल्या अर्चनानं बनवल्यात.
चपात्या मी सगळ्या आधीच बनवल्या आहेत, फक्त एक चपातीचा उंडा उरला होता, तर ती म्हणली मी ते बनवते. म्हणलं ठीक आहे.
अच्छा, ती प्रज्ञा बनवती होय एक चपाती.
हा, तिला म्हणलं बनव मग, तेवढंच तुला पण हळूहळू तिला चपात्या येतात तशा, पण ती करत नाही.
तर चला मग या जेवायला. आजचा आपला मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. आता मी तुम्हाला परत एकदा जवळून दाखवतो भाजी आपली कशी झाली.
गुढे आवड
तर बघू शकताय अशी भाजी झाली मस्त, तिला तरी आली. इकडे अशा चपात्या आहेत, झूम करून दाखवतो तुम्हाला. बघा भाजी कशी झाली आहे बघा, खूप छान अशी मिसळची भाजी बनवलेली आहे.
इकडं बघा इकडं.
आणि तिकडे पण आहे कढईमध्ये, ते बघा तिकडे भाजी आहे, भाजी मस्त झालेली आहे. तर चला भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
झाली बा.
घ्या काळजी, बाय. थंडी खूप आहे आमच्याकडं, तुमच्याकडे आहे का कमेंट करून सांगा.